नमस्कार, सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम. स्टार सिटी फिल्मी कट्टा पुन्हा एकदा आपल्या भेटीला आपण सर्वजण आलेलो आहोत. पुन्हा नवीन धमाल, नवीन विषय, नवीन पाहुणे आणि नवीन विचार, तेही नाटकाच्या माध्यमातून. BE A MAN या नाटकाची टीम आज आपल्याबरोबर इथे उपस्थित आहे. केसरटेक इंडस्ट्रीज निर्मित BE A MAN या नाटकातील गुणवंत आणि औक्षवंत असे कलाकार आज आपल्या इथे उपस्थित आहेत. त्याबरोबर प्रोड्युसर टीम ही आपले इथे उपस्थित आहे. मी आपणा सर्वांचं स्टार सिटी फिल्मी कट्टाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. प्रथमतः आपण ओळख करून घेऊया. या नाटकातील प्रमुख कलाकार आदरणीय श्री किशोरजी साळवे सर इथं बसलेले आहेत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे अंजली कदम याही अभिनेत्री इथं उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या नाटकाचे जे प्रोड्युसर आहेत आदरणीय संदीप साळवे सर हे इथं उपस्थित आहे. आपले मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे राजगुरू दत्ता सर आपण इथे आलात, आपलं स्वागत. आणि आपण मला वाटतं आता चर्चेला सुरुवात करूयात आणि सुरुवात करूयात आपण अभिनेत्यांपासून. सर, या नाटकाबद्दल काय सांगाल सुरुवातीला?
नाटक खूप छान आहे आणि नवविवाहित कपलवर आधारित आहे. म्हणजे एक नवीन जोडपं लग्न झालेलं आहे आणि फारशी ओळख नाही आहे त्यांची दोघांची. लग्नाआधी एक 2-3 वेळा भेटलेले आहे आणि त्यानंतर ज्यावेळेस ती वेळ येते आणि ते एका म्हणजे आपण म्हणतो ना, जो हनीमूनला जातो, गेल्यानंतर तुम्हाला तिथं काही वेळ घालवायचा असतो, तर त्यावेळेस ते जे काही दोघं जातात आणि जी काही धमाल त्या रूममध्ये होती ते अप्रतिम. म्हणजे मुलाच्या अपेक्षेपेक्षा खूप काही वेगळंच तिथं त्याला बघायला भेटतं. आणि जी मुलगी वाटते की त्याला ही अशी आहे तशी आहे, पण ती त्याच्या पूर्ण मनाविरुद्ध असते. नंतर मग जे काही दोघांमध्ये पूर्ण नाटकभर चालतं ते खूप अप्रतिम आहे सर.
अंजली मॅडमला आपण विचारूयात की या नाटकाबद्दल आपली भूमिका काय आहे आणि आपल्याला काय सांगाल.
हे माझं दुसरं नाटक आहे आणि एक मुलगी मोहिनी नावाचं कॅरेक्टर प्ले करते मी आणि एक अशी मुलगी जिचे खूप साऱ्या वेगवेगळ्या शेड्स आहे, म्हणजे प्रत्येक स्त्रीच्या वेगवेगळ्या शेड्स असतात असं मी म्हणते, पण ते खूप प्रकर्षाने जाणून येतं, कारण की सुरुवातीला ती तिचा खूप हळवेपणा, नाजूकपणा सगळ्यांना दाखवते. म्हणजे तुम्ही नाटक बघाल तर तुम्हाला कळेलच.
छान मॅडम, म्हणजे जी व्यक्तिरेखा तुम्ही साकारता त्याच्याबद्दल तुम्ही छान सांगितलं. आपण एक कलाकार म्हणून ज्यावेळेस वेगवेगळ्या भूमिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो तर एक हे नवीन नाटक, नवीन विषय, नवीन पद्धतीनं आपण सादर करताना आव्हानात्मक काय वाटलं सर?
आव्हानात्मक म्हणजे असं वाटलं की ज्यावेळेस सरांनी मला हा सब्जेक्ट सांगितला मी तर अक्षरशः 10 दिवस झोपलोच नाही की असं कसं काय घडू शकतं. म्हणजे जी माझी पत्नी आहे आणि सर म्हटले ती पत्नी अशी अशी आहे आणि तुझ्या मनाविरुद्धच आहे, मी तू रिअल लाईफमध्ये असं घडलं तर माझ्या त्या टेन्शनमध्ये काय होईल जर का हेच जर कॅरेक्टर माझ्या लाईफमध्ये आलं आणि रिअल लाईफमध्ये जर माझ्यासोबत अशा गोष्टी झाल्या तर याचा इम्पॅक्ट माझ्यावर काय होईल, ते मी 9 दिवस विचारच करत होतो.
काय काय होईल मग? क्या बात. ओके ओके,
आणि सरांना सारखं म्हणायचो, सर मला एंडच पटत नाही, तुम्ही माझ्या पद्धतीने घ्या. सर म्हटले नाही, तुला जे जे केले, जे मी जसं ठरवले तसंच होणार.
क्या बात.
आणि नंतर मग 10व्या दिवशी मग मी सरांना सांगितलं की सर ठीक आहे, मी ॲग्री म्हटलं. ज्यावेळेस मग मी खूपच विचार केला आणि मला कुठेतरी वाटलं की एक पुरुष म्हणून बघण्यापेक्षा एक माणूस म्हणून जर मी त्या तिकडे त्या ह्याला सब्जेक्टला जर विचार केला त्याच्यावर तर खूप मला पटलं ते.
वा,
आणि नंतर मी म्हटलं ठीक आहे सर, मी करायला तयार आहे.
अच्छा,
त्यानंतर सरही हसले, कारण की पहिल्या दिवशी ज्यावेळेस सरांनी सांगितलं मी म्हटलं अरे असं कसं होऊ शकतं, नाही म्हटलं एक पुरुष आहे मी, मला या गोष्टी पटणारच नाही. सर म्हटलं पटवून घ्यावंच लागेल, घडलंय आता तुझ्या आयुष्यामध्ये ते असं समज ना. हो सर, पण कसं काय मी ॲक्सेप्ट करणार? सर म्हटले नाही, करावंच लागेल. त्यानंतर मग मी ज्यावेळेस खूप विचार केला आणि नंतर म्हटलं ठीक आहे सर, मी करू शकतो.
ओके. म्हणजे दिग्दर्शक आणि एखादा नायक याच्यामध्ये बऱ्याच वेळा ज्यावेळेस ही कॉन्ट्रोवर्सी होते त्यावेळेस नक्कीच विषय काहीतरी नवीन असतो आणि काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न केलेला असतो.
हां हो, मी रोज सरांना
म्हणजे माझ्याबरोबर प्रेक्षकांना सुद्धा उत्सुकता आहे आता की कधी हे नाटक आम्ही पाहणार आणि काय काय घडतं हे पाहण्याची इच्छा आहे.
हो
मॅडम, आपल्याला काय याच्यामध्ये नाविन्य आणि भूमिकाबद्दल काय वाटलं?
म्हणजे जसं हा बोलला तसंच मीही सरांना खूप डोकं खाल्लं. म्हणजे सरांनी खूप सहन केलं असं म्हणू शकतो आपण. कारण की मला पण असं झालेलं की एक अशी मुलगी जी असं कसं म्हणजे असं, कारण की असं तो शिंतोडे उडवतो तिच्या कॅरेक्टरवर बऱ्याच वेळेस असं, आणि असं कसं काय सगळं ऐकून घेते ती, पण ती ऐकून घेते कारण तिलाही तिचं एक मत असतं आणि ते तिला मांडायचं असतं तेवढंच याच्याने. आणि ती खूप कामली, कॅरेक्टर खूप वेगळं आहे. म्हणजे मी खरं बोलू तर मी नाही त्याला इमॅजिन नाही करू शकत की अशी खरंच एखादी मुलगी खरंच असू शकते का, पण असतात लोक असे. आणि म्हणजे मला कळत नाही नेमकं कसं सांगू, पण she is very bold, she is very bold आणि तिला काय बोलायचं काय नाही तिला माहिती आहे, ती तेवढी कामली बोलते, असं काहीच नाही. आणि आहे तिला ज्या ज्या तिच्या सवयी किंवा ती खूप खूप वेगळी <laughs>
ओके, म्हणजे ह्या रिएक्शन्स पाहून आम्हालाही उत्सुकता वाटते, सगळ्या प्रेक्षकांना ते.
म्हणजे नाटकामध्ये ही जशी रिॲक्ट होते ना, तिचे रिॲक्शन एवढे इरिटेट करतात मला, शेवटी जाऊन मी असे भैरव कानपट्टीच देतो तिच्या की बस किती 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 इरिटेट करणार ना एखाद्या व्यक्तीला.
हां हां हां, अच्छा, हो,
म्हणजे नवरा आहे पण ठीक आहे ना, आता एक स्त्री आहे, चाललंय चाललंय चाललंय, ऐकायलाही तयार नाही.
वा
ती सिच्युएशन अशी येते की शेवटी माझा हातच उठला तिच्यावर डायरेक्ट कानाखालीच,
ओके.
सर, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, म्हणजे बेसिकली जर तुम्हाला खरंच स्टोरीबद्दल ऐकायचं तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते काय आहे. आपण असं म्हणजे कोणतीही बायको किंवा नवरा जेव्हा पब्लिकली समोर येतात तेव्हा त्यांचं एक आवरण असतं स्वतःच्या, ते असं काहीतरी वेगळं बनवून वागण्याचा प्रयत्न करतात. पण ही स्टोरी अशी आहे ना की याला काहीच कसलंच असं हे नाहीये, म्हणजे बंधन नाहीये.
बंधन वगैरे गेलं नाही.
म्हणजे ऍक्च्युअल मध्ये काय असतं ना, म्हणजे सुरुवातीला बोलताना आपण असं आता अरे ओके हाय हॅलो, आणि मग हळूहळू अच्छा मला हे खटकतंय तुझं, नाही नाही मला हे पटत नाही, अच्छा माझं असं आहे, म्हणजे हे सगळं निघायला लागतं.
ओके.
म्हणजे ते रिअल समोर एकमेकांच्या यायला लागतात आणि मग नक्की कळतं की नेमकं माणसाला काय पाहिजे असतं, बाईला काय अपेक्षित असतं, आणि मग असं कन्व्हर्सेशन घडतं.
वा, व्हेरी गुड. वा वा, म्हणजे नातेसंबंधांबद्दलच एक मिस्ट्री याच्यामध्ये खूप छान पाहायला मिळणार.
Yeah, you can say that.
आणि कोणतंही नाटक म्हटलं आणि ते उभं करणं आणि सध्याच्या ह्या काळामध्ये ते रन करणं किती महत्त्वाचं आहे आणि त्याला पाठीचा कणा म्हणजे प्रोड्युसर तितकंच महत्त्वाचं असतं.
बरोबर.
तर सगळ्यात प्रथम आपण संदीप सरांना विचारूयात, सर ॲज अ प्रोड्युसर म्हणून काय फिलिंग्ज आहेत या नाटकाबद्दल?
नाही, प्रोड्युसर म्हणून विचारचाल तर प्राऊड फिलिंग आहे.
क्या बात आहे.
<clears throat> कारण की विषय असा आहे की सध्या नवीन जोडप्यांचे ज्या लवकर लग्न होतात त्याच लवकर डिवोर्स बी होतात.
हो,
ते का होतात की गैरसमजमुळे किंवा एकमेकांचं अंडरस्टँडिंग नसतं किंवा एकमेकांना समजून घेतलेलं नसतं. तर तुम्ही जर नाटकाचा विषय बघचाल तर याच्यामध्ये हेच समजून देण्याचा प्रयत्न केला आहे की पुढच्या व्यक्तीला ऐकून घ्या, पुढच्या व्यक्तीला समजा <clears throat> आणि त्याच्यानंतर तुम्ही निर्णय घ्या.
वा
तर आपला समाज हा पुरुष प्रधान आहे, तर स्त्रीलाही सेकंड उल्लेखलं जातं.
वा,
पण स्त्रीने देखील ज्या आता तुम्ही म्हणता की आरक्षण मिळालं आहे, मग आरक्षण म्हटलं की तुम्हालाही माहिती आहे की 50% तिलाही आरक्षण आहे, 50% पुरुषालाही आहे. तर तिचं म्हणणं ऐकून घ्यावं, म्हणजे जेणेकरून संसाराचा गाडा हा तुमचा पुढे जाईल.
क्या बात. संदीप सरांशी जे आपण ऐकतोय आता, मला असं फिलिंग येते की मी फक्त निर्माता नाही तर एका दिग्दर्शकाशी बोलतोय, म्हणजे ते अंडरस्टँडिंग संदीप सर तुमच्यामध्ये दिसते.
ओहो.
पुढे जाऊयात आपण राजगुरू सरांचा, आपल्या निर्माता म्हणून आपले काय विचार आहेत?
आणि ॲक्च्युली कसं आहे, <clears throat> समाजातलं एक स्त्री आणि एक पुरुष, प्रत्येक माणूस आयुष्यात जगत असताना एक स्वतःचा त्याचा म्हणजे त्याचं एक वेगळं विश्व असतं स्वतःचं. मुलांचं तारुण्यातलं एक स्वतःचं एक वेगळं विश्व असतं, मुलींचं एक वेगळं विश्व असतं. And they are not thinking about that future and all that. पण जेव्हा खऱ्या अर्थानं ॲक्च्युअल फॅक्ट आयुष्याची ज्याला आपण वास्तव म्हणतो ते सगळं समोर येतं. म्हणजे एक मुलीतली बायको आणि पुरुषातला मुलातला तो नवरा, हे दोघं जण जवळ समोर येतात आणि आयुष्याचं ते वास्तव जेव्हा त्यांना फेस करावं लागतं, ती जी एक कहाणी आहे, ती जी मिस्ट्री आहे, ते जे एकमेकांना समजून घेणं आहे, ते जे एकमेकांना ॲक्सेप्ट करणं आहे, ती जी बेसिक कन्सेप्ट आहे ती मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
वा, क्या बात,
आणि अंजली आणि किशोरनी चार चांद लावले त्यासाठी.
क्या बात, Very very good.
I am feeling so proud.
म्हणजे सध्या जो काळ आहे त्याच्यामध्ये pre marriage counselling, while marriage counselling आणि आफ्टर मॅरेज काउन्सिलिंग हा जो प्रकार आहे, मला तुमच्या चर्चेतनं वाटतं की हे नाटक आपण सर्वांनी आवर्जून पाहावं. या तिन्ही कॉन्सेप्ट आपल्याला या नाटकातनं नक्कीच समजून घ्यायला मिळतील.
<clears throat> आता कदाचित तर तुम्ही विचार केला की जे सिनियर लोक आहेत, म्हणजे ज्यांचं वय 50च्या वर गेले, 50 क्रॉस केले, त्यांना हा विषय कदाचित आवडणार नाही, पण ही काळाची गरज आहे.
नाही पण तुम्ही जे म्हणता आवडणार नाही, पण जे काही आता सांगितलंय सरांनी पण त्याच्यावरून मला असं वाटतं की त्यांच्या घरात त्यांच्या सुना आहेत, त्यांची मुलं आहेत, ओके, तर त्यांच्यासाठी त्यांनी कसं वागावं हा
हो.
Yes yes.
Yes yes yes.
सल्ला हे नाटक नक्की शिकवणार.
हो.
म्हणजे नवविवाहित असणाऱ्या लोकांना जे प्रॉब्लेम्स त्या दोघांमध्येच असतात, जे जनरली डिस्कस होत नाहीत, म्हणजे ते एक वेगळं विश्व असतं, ते कायम झाकून ठेवलेलं
ओके नाही तर हां, ओके,
हा, पण
असतं.
वा वा वा,
जर
तर तो ते खुल्लेपणाने तारुण्याचे जे खरे प्रॉब्लेम्स आहेत, नवविवाहितांचे जे खरे प्रॉब्लेम्स आहेत, ते अंजलीनी आणि किशोरनी ते तेवढे प्रात्यक्षिकपणे, निडरपणे, जसं ती म्हणाली की she is a very bold, she is expressing herself, तसं ते अंजलीनी तेवढ्या प्रकाराने मांडले त्याचा माझ्या, आणि निश्चितच त्या नवीन तारुण्य वर्गाला त्याचा हे होईल.
क्या बात, क्या बात, okay, वा, हां हां, किशोर सर का,
आणि जर जे संदीप सर जसं म्हटले की जे वयस्कर लोक आहेत ज्यांचे 50 त्यांनी क्रॉस केले आणि जर त्यांनी पाहिलं तर कदाचित त्यांनाही आवडू शकेल. बेसिक कसं आहे, कारण की ते बघतायत की कसं सगळं धावतं जग पुढे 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 सगळे चालले आहेत, सगळ्या गोष्टी वाढत चालल्या आहेत, डिजिटल होत चाललं आहे आणि त्याप्रमाणे सगळे वागण्याचा प्रयत्न करतायत. पण ज्यावेळेस तेही बघतील नाही ह्यांचं काही चुकतच नाही आहे, बरोबर आहे ना, आता ती मुलगी पण चुकीची नाही, तो मुलगा पण चुकीचा नाही आहे.
ओके, आपापल्या ठिकाणी ते योग्य आहे.
हा, आणि हा म्हणजे कसं आहे, हा म्हणजे विचार करण्यात भाग पाडणारा हा विषय आहे. म्हणजे प्रत्येक जण म्हणतो नाही ती अशी बोलली ती अशी बोलली, पण इकडे जर पुरुष जर माझी बाजू मांडणारा असेल तर तो म्हणणार नाही तो मुलगा काही चुकलाय, तोही बरोबरच आहे ना, तो काही चुकीचा वागतोय. मग तिकडे जर त्यांचीच जर ते कपल जोडीने आले आणि त्यांनी बघायला चालू केलं तर ते म्हणाल मग मुलगी कुठे चुकली. मग हे काय जे संवाद चालू होईल दोघांमध्ये, तो मी म्हणतो रात्र पण कमी पडेल ते नाटक पाहिल्यानंतर.
ओके, पण ते उत्तरापर्यंत पोहोचतील नक्की.
हो, पोचतीलच.
मला अंजली मॅडमला एक प्रश्न विचारायचा की हे एखादा प्रयोग झाला आहे तुमचा आणि त्या प्रयोगानंतर कोणी येऊन स्पेशली भेटले अशी कधी आठवण आहे का, त्यांनी सांगितलं की या नाटकामुळे आमचं हे ह्या गोष्टी क्लिअर झाल्या किंवा आम्हाला काही गोष्टी समजल्या, असं काही अनुभव एखादा?
आत्तापर्यंत आम्ही 5 प्रयोग केले या नाटकाचे. आणि माझा एक मित्र आलेला तेव्हा तिकडे, आणि तेव्हा त्याने मला सांगितलं की किती असलं म्हणजे हे खूप नॉर्मल आहे किंवा आपण म्हणू शकतो प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की माझी गर्लफ्रेंड खूप बोल्ड असावी किंवा माझी मैत्रीण खूप बोल्ड असावी, ती असं एकदम डूड सारखी तिची पर्सनॅलिटी असेल तर मी एक्सेप्ट करेल, पण बायको मला एकदम सभ्य पाहिजे, कसे करून, कारण मला तिच्यासोबत आयुष्य घालवायचं आहे, मला तिला माझ्या घरात आणायचं आहे, माझ्या आईसोबत बसवायचं वगैरे वगैरे. तर मग तो असं म्हटलं की नाही, ॲज अ पर्सन आपण एका स्त्रीला किंवा एका पुरुषाला पण वेगवेगळं समजून आधी हे करायला पाहिजे, ॲज अ पर्सन त्यांना हे करायला पाहिजे. म्हणजे जेंडरमध्ये आपण त्याला इतकं हे करून टाकतो ना की हा पुरुष आता असंच वागायला पाहिजे, मी स्त्री आहे तर मी असंच वागायला पाहिजे, असं का? माझ्या पण वेगळ्या सवयी असू शकतात, त्याच्याही वेगळ्या सवयी, माझ्याही काही वेगळ्या आवडी असू शकतात, त्याच्याही काही आवडी. तर हा दृष्टिकोन आपल्याला ठेवायला पाहिजे. आपल्याला खूप आपण, मला असं वाटतं, पल्युटेड झालो बाय माइंड, तर ते थोडंसं चेंज करणं गरजेचं आहे.
म्हणजे BE A MAN याच्यातनं आपण एक नवीन पिढीचं नाटक, नवीन पिढीचा विचार आपण पुढे आणण्याचा प्रयत्न करतोय.
BE A MAN म्हणजे पहिले तर माणूस बना आणि मग पुरुष बना, असा तो प्रकार होता.
वा, क्या बात आहे, क्या ह्या वाक्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
येस,
म्हणजे माणूस बना आणि मग पुरुष
माणूस बना
हो पुरुष
बना.
मग पुरुष बना.
हो.
क्या बात आहे, क्या बात आहे. ठीक आहे, हरकत नाही.
आणि शेवटी तसंच आहे, तो म्हणतो पुरुष होऊन स्वीकारणं थोडं अवघड आहे.
आम्हाला एक डायलॉग ऐकायला आवडेल सर तुमचा, प्लीज त्याच्यातला एखादा, प्लीज.
<laughs>
त्याच्यातला का?
हो,
बरं ठीक आहे. आणि एक आहे म्हणजे शेवटचा घेतो मी.
ओके,
तर बसलेला असतो म्हणून तो, पूर्वी आमच्या शेजारी नाईक नावाची फॅमिली राहत होती. त्यांच्या मुलीचं लग्न होऊन 1 वर्ष झालं असेल आणि लग्नानंतर तिच्या नवऱ्याला तिच्या लग्नाआधीचं प्रेम प्रकरण कळालं. तो तिला काही बोलला नाही, त्याने तिला कधी मारलंही नाही. पण दर 8 दिवसांनी तो माहेरी घेऊन यायचा आणि आमच्या बिल्डिंग खाली थांबून नाईकांना आवाज द्यायचा, नाईक, ओ नाईक, बाहेर या. तुम्हाला कधी दिसलं नाही का तुमची मुलगी काय वागत होती, कशी वागत होती, कळलं नाही कधी तुम्हाला? तुम्ही फसवलं का नाईक मला, फसवलं. पुरुष, त्याच्यातला पुरुष दुखावला होता आणि तो त्याला शांत बसू देत नव्हता.
क्या बात, ग्रेट ग्रेट सर. मला वाटतं हा डायलॉग आणि हे ऐकल्यानंतर उत्सुकता प्रेक्षकांची वाढली असेल आणि नक्कीच मॅडम आपल्याकडनं एखादा डायलॉग आपल्या नाटकातला प्लीज.
मी तुम्हाला खरं सांगू का, नाटक जसं सुरू होतं ना, सुरुवातीचे 10 मिनिटं तर आम्ही एकदम शांतपणे आमच्या आमच्या ॲक्टिंग वगैरे आमच्यामध्ये असतो. पण जेव्हा नाटकाचा पहिला डायलॉग सुरू होतो, तो पहिला डायलॉग पासून शेवटचा डायलॉग म्हणजे इतकं माणूस गुंतून जातं ना, म्हणजे आम्हीच ॲज अन ॲक्टर इतकं गुंतून असतो ना की कळत नाही, अच्छा तू असं बोललास का, मला काय बोलायचं ऐकतोस का, मग असं
म्हणजे आता
क्या बात है, क्या बात है, वा वा,
असतं ते. असं कारण प्रत्येक डायलॉग माझ्यासाठी खूप स्पेशल. मी असा एक स्पेसिफिक डायलॉग नाही सांगू शकत तुम्हाला, पण ठीक आहे, आता जर तुम्ही एवढा आग्रह करता तर मी सांगू शकते.
बर,
ओके, सो असं असतं की मी माझ्या कॉलेज लाईफमध्ये बरीच मजा केली आहे. माझे बॉयफ्रेंड्स असतात, मी व्हर्जिनिटी लूज केलेली असते वगैरे वगैरे. तर मग हे माझ्या नवऱ्याला पसंत नसतं, त्याला ते पटलं नसतं, तर तो खूप माझं डोकं वगैरे खराब करत असतो. आणि तेव्हा मी त्याला असं म्हणते की हो फालतूपणाच, पण प्रामाणिकपणे केलेला.
म्हणजे प्रेम केलं, लग्न केलं, तुझ्या भाषेत झोपलेही, पण त्यावेळी ते ते प्रामाणिकपणे जगले. आणि मला असं वाटतं हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण तो मुवमेंट प्रामाणिकपणे जगायला पाहिजे. जर तुम्हाला तुमचा गट इन्स्टिंक्ट तुम्हाला म्हणतोय की go for it, then go for it. लोकांचा विचार करण्याची गरजच नाही. ॲज अ पर्सन खूप काही इम्प्रूव्हमेंट झाली आहे असं वाटतं आम्हाला या नाटकामुळे आमच्यामध्ये पण.
क्या बात, क्या बात.
हा
एक कलाकार खरंच याच्यातनं जिवंत होत असतो आणि आपलं जगणं प्रगल्भ करत असतो, ते आपण सर्वजण करताय.
एक्झॅक्टली. हो हो.
स्टार सिटी फिल्मी कट्टाच्या माध्यमातून आपण इथे आलात. खूप छान चर्चा इथे झाली आणि वेगळा विषय नवीन पिढीसाठी आपण सर्वजण घेऊन येत आहात आणि ह्या प्रयोगाचे याही पुढे खूप प्रयोग होत. आणि त्याचबरोबर असं सांगेल की बाकी नाटक मनापर्यंत पोहोचतं, घरापर्यंत पोहोचतं, हॉलपर्यंत पोहोचतं, हे बेडरूमपर्यंत गेले आणि खरे प्रॉब्लेम तिथनं सुरू होत आहेत
हो.
<laughs> खरं.
आणि ते तुम्ही समाजासमोर आणताय आणि नवीन विचार तुम्ही देताय.
आणि ते लग्नाच्या पहिल्या रात्रीचा एवढा मोठा प्रॉब्लेम <laughs>
नाही, ठीक आहे ना, म्हणजे ती उत्सुकता आपण आता प्रेक्षकांसाठी ठेवूयात की त्यांनी ते थिएटरला जावं आणि ते नाटक पाहावं ही अपेक्षा आणि उत्सुकता सगळ्यांनाच असेल.
Please,
आपण पुन्हा एकदा स्टार सिटी फिल्मी कट्ट्याच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपण सर्वजण आलात, खूप खूप धन्यवाद.
thank you so much.
तुमचे.